बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील तेरा नगरपालिकांच्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणी प्रक्रियेची आढावा बैठक घेतली. एकूण तेरा ठिकाणी मतमोजणी होणार असून त्यासाठी सातशे नव्वद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हुपरी आणि कागल नगरपालिकेच्या मतमोजणीसाठी सर्वात जास्त म्हणजे सात फेऱ्या होतील, तर जयसिंगपूर नगरपालिकेसाठी पाच फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होईल, तर अन्य ठिकाणी दोन ते तीन फेऱ्यांमध्येच मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे येत्या रविवारी दुपारी बारापर्यंत जिल्ह्यातील सर्व नगरपालिकांचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे.
Kolhapur जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झालंय. आता एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीची जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. या अनुषंगानं आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ऑनलाईन आढावा बैठक घेतली. त्याला जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, नगर प्रशासन विभागाचे सह आयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्यासह सर्व निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील दहा नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतींमधील निवडणुकांची मतमोजणी संबंधित तेरा नगरपालिकांच्या ठिकाणी होणार आहे. या कामासाठी एकूण सातशे नव्वद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जयसिंगपूर नगरपालिकेसाठी मतमोजणीच्या पाच फेऱ्या होतील. मुरगुडसाठी दोन फेऱ्या, मलकापूरसाठी दोन फेऱ्या, पेठवडगाव नगरपालिकेसाठी तीन फेऱ्या, गडहिंग्लजसाठी चार फेऱ्या, कागलसाठी सात फेऱ्या, panhala नगरपालिकेसाठी दोन फेऱ्या, कुरुंदवाडसाठी तीन फेऱ्या, हुपरीसाठी सात फेऱ्या, शिरोळ नगरपालिकेसाठी तीन फेऱ्या, आजरा नगरपालिकेसाठी दोन फेऱ्या, चंदगड नगरपालिकेसाठी दोन फेऱ्या आणि हातकणंगलेसाठी तीन फेऱ्यांमध्ये मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल. दरम्यान गडहिंग्लजमधील प्रभाग क्रमांक तीन अ साठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व मतमोजणी केंद्रांवरील सुविधा आणि रचनेबाबत सूचना केल्या. निकालानंतर जिल्ह्यात कुठंही विजयी मिरवणुका किंवा रॅली काढण्यास मनाई आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील प्रतिबंधात्मक उपाययोजना, तडीपार, समन्स, वॉरंट याबाबत माहिती दिली. सर्व तेरा स्ट्रॉंग रूम ठिकाणी सध्या सशस्त्र जवान तैनात आहेत. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील तेरा ठिकाणच्या निवडणुकांसाठी एकूण अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. त्यामध्ये मुरगुडमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्रेचाळीस टक्के, मलकापूरमध्ये शहाऐंशी पूर्णांक नव्याण्णव टक्के आणि पेठवडगावमध्ये शहाऐंशी पूर्णांक चोवीस टक्के इतकं विक्रमी मतदान झालंय. या तीनही नगरपालिका राज्यात पहिल्या तीन क्रमांकावर आल्या आहेत. त्याबद्दल राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जिल्हाधिकारी आणि अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलंय.